नमस्कार, मी साक्षी. नावाप्रमाणेच वेगवान असणारं speed news twenty four channel प्रस्तुत पोलीस डायरी. पाहूया स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज.
बसमध्ये प्रवास करीत असताना चोरी करणाऱ्या कोरोची तालुका हातकणंगले इथल्या महिलेस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. संशयित पल्लवी प्रशांत चौगले, वय वर्ष वीस असे त्याचे नाव आहे. तिच्या ताब्यातून सुमारे साडेसहा लाख किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. एस टी बसमधून सोन्याचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार पोलिसात दाखल झाली होती. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी याबाबत तपास करण्याचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्वतंत्र पथक नेमून तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस अंमलदार शुभम संकपाळ व महेश पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की कोरोची इथली महिला पल्लवी चौगले ही बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या पर्स गर्दीचा फायदा घेत चोरी करत असते. ती चोरीचे दागिने विक्रीसाठी रामलिंग फाटा येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून तिला अटक केली. तिच्याकडे चौकशी केली असता सुमारे साडेसहा लाख किमतीचे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तिने बहुतांश चोऱ्या केल्याचे तपासात निष्पन्न झालं. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी स्पीड न्यूज ट्वेंटी फोर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.